आणि मजबूत राहायचं. अजून पेन्शन वीस वर्ष खायची अजून पण पेन्शन.
नाही नाही आता नाही, आता नाही ते दिवस
ए असं काय नसतंय.
दोन तीन महिन्याचा हा म्हणता.
आता बाबा आता तुम्ही एकशे वीस वर्षाचं, तुम्हाला आता माणसं काय म्हणतील मला?
नाही नाही हे जोखंडा जवळ आहे.
काय नाही होत. अहो काय नाही, आमच्या अण्णांचं पण असंच व्हायचं.
हे जोखंडा जवळ असं पडतं
काय नाही होत. तुम्ही अजून एक वीस वर्ष हे करणार आहे.
काय
तुम्ही ग बसा, आम्ही सांगतो तुम्हाला. तुम्ही वीस अजून मजबूत आहे, अजून पळायचं आणि परत बैठका मारायची आहेत.
नाही, मग चालताच येत ना ना.
मग काही तर करा, व्यायाम करा, दोन रोज पाच बैठका मारा.
व्यायाम हे मला पॅरलेस झालं ना तर मला डॉक्टरने सांगितलं असा असा व्यायाम करायचा.
हो
पण ते आजच बैठक मारतो, मला सबन बैठक नाही मारताय, दर धरून मारतो बैठक.
मग अजून मारताय?
आणि हा खिडकी आहे ना खिडकी, ते धरून जोर करतो असं.
अरे वा, म्हणजे अजून करताय.
हा हा करतो तर
बघा, एकशे तीन वर्षाचा म्हातारा Pailwan आहे. म्हातारा कोण म्हणलं काय? अजून भीतीला हात लावून बैठका दंड मारणार आणि भीतीला हात लावून बैठका मारताय ना.
मारतो. तर हा सकाळच्या बाहेर उठलो पावणे पाचच्या अगोदर आंघोळ करायची.
मग आता कितीला उठताय?
पावणे पाचच्या अगोदर उठतो तर आमचं गरम गरम पाणी असायचं सगळं.
हो,
हा ते गरम पाण्याने आंघोळ बिंघोळ करायची आणि मग सुरुवात.
मग पावणे पाच उठल्यावर मग सुनबाई शिवाय येतच असणार तुम्हाला आता.
हा
सुनबाई शिवाय येतच असणार लवकर उठल्यावर, म्हणा म्हातारा लवकर उठलं.
नाही सण लवकर उठत नाही, माझं या झाल्याशिवाय उठत नाही. आणि ते तो तो खरा डॉक्टर आमचा तो, त्याच्यामुळं मी जगलो आत्तापर्यंत.
मुलगा,
त्यांनी डॉक्टर शिकले. शो हा तिसरा नंबर, तो दोन नंबरचा आहे, अजून चार पोरं आहेत ते. आई तापायचे शेजार काय.
आईचं योगदान आहे,
आई आई चांगली माणसं, आई वडील आमची चांगली,
त्यांचं योगदान लय मोठं.
लय चांगली माणसं चांगले.
त्यांनी तुम्हाला सांभाळलं चांगलं, दूध बीध पाजलं.
हा माझा भाव त्याच्या वडिलापासून आमच्या भावापासूनच मी खरा Pailwan झालो.
काय सांगताय?
हा आणि आमच्या भावामध्ये कधी वादविवाद नाही.
हो,
हा आता गावामध्ये चार चार भाव असले ना त्यांची भानगड, तीन भावांची भानगड, दोन आमच्या भावामध्ये कधी भानगड कधीच नाही.
वाद नाही, सगळं प्रेम सगळ्यांचे एकामेकाचं.
लय प्रेम आमचा भाऊ आमच्या खूप प्रेम करतो.
जय हिंद, जय भारत. आज पंढरीनाथ
शिवराम इंगवले.
पंढरीनाथ शिवराम इंगवले आणि या पैलवानाचं वय किती असेल? या पैलवानाचं वय आहे एकशे दोन वर्ष. एकशे दोन म्हणजे सेंचुरी ऑलरेडी मारलेली आहे आणि दोन वर्ष झालेले असा Pailwan आहे. हा Pailwan म्हाळुंगे चाकण या ठिकाणी राहतो आहे. श्री क्षेत्र देहू आळंदीच्या जवळ आहे आणि या पैलवानाचा एकशे दोन वर्षाचा जीवन प्रवास आहे. Pailwan छोटा दिसतो आहे तब्येतीनं, वय एकशे दोन आहे, पण एक काळ त्यांनी गाजवलेला आहे. तुमची वस्ता, तुमचं नाव काय?
हा कोणाचे?
नाव तुमचं?
पंढरीनाथ शिवराम इंगवले.
एकशे दोन वर्षाचा आवाज जोरात आहे तुमचा, जोरात आहे ना आवाज?
हा जाऊ सर्व्हिस केला माणूस आहे मी, पैलवानगी केली.
किती वर्ष पैलवानगी केली सा?
बाबा सात आठ दहा पैलवानगी जास्त दिवस केली.
जास्त केली सा?
हा एकूण पंढरनाथ काळोखे वस्तात.
तुमची वस्ताद कोण? पंढरीनाथ काळोखे.
वस्तात.
मग तुम्ही खेळायला कुठे देहूला जायचं होता?
तो देऊचाच पैलवान झालो ना मी.
देहूचाच पहिलवान झाला ना?
हा, देहूचं कोल्हापूर, देहून कोल्हापूर.
असं झालं.
हा.
मग कोल्हापूरला कुठे खेळला कुस्ती?
कोल्हापूर म्हणजे तालमीत खेळत तसं नाही आता आखाड्यावर इकडे ते चालत सर.
झाल्या काय कोल्हापूरच्या? मग कोल्हापूरच्या पैलवानांच्या बरोबर कुस्ती झाल्या का तुमच्या कधी?
नाही नाही असं नाही.
नाही. मग आखाड्यात कुणा कोणाबरोबर झाल्या तुमच्या कुस्त्या?
आता काय लक्षात नाही राहत यावेळी वयाचं.
लय जुन्या. तुम्ही कोल्हापूरला गेलता का तयारीला कधी?
घेतो ना.
गेलता?
हा.
कुठल्या तालमीत?
मोतीबागमध्ये.
मोतीबाग मध्ये गेलता?
हा.
वस्ताद कोण तुमचं तेव्हा मोतीबागला?
आंधळकर. आंधळकर.
आंधळ होता.
हा.
आणि कोण? बाबू बिरे होते का?
आणि आंधळकर त्याचे वास आपले वसतात ते पठाण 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 वस्तात एक.
बाबू बिरे.
बाबू बिरे, बाबू बिरे.
बाबा.
बाबू बिरे. बाबू बिरे.
हा बाबू. बाबू बरे चांगलीच आहे ना.
नाही नाही, कोल्हापूरचे तालमीत आंधळकरांचे वस्ताद.
बाबू बरे होते पठाण आणि पठाण वस्तात बी होते.
अण्णा पाटोळे होते का तुमच्याबरोबर? अण्णा पाटोळे होता?
अण्णा पाटोळे, आंधळ पाटोळे. हा होते.
मग तुम्ही दंड किती मारायचा?
हा तिथं काय आम्हाला याच्यात गेलो आम्ही बरं का, सांगलीमध्ये ज्योती सावड्याच्या तालमीत.
दंड दंड. हा हा, ज्योतिराम दादा सावर्डे.
आता आमच्या वस्तात काय व्हायचे, बाराशे ज्वार, अठराशे बैठक काय. तिथे गेल्यानंतर ते काय म्हणे, एवढे म्हणजे मेहनत नाही करायची, लढती करायची.
हा हा
ते खरं बसायचे असताना असा डावखर असा ज्ञानोबा काळोखे, मी, हरिभाऊ पैलवान पाटील आणि नेवरती, आम्ही चार चार माणसं एकोणीसशे त्रेपन्न साली चांगली म्हणजे गेलो होतो.
हा एकोणीसशे त्रेपन्न ला.
त्रेपन्न पुस्तक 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 पहिले कुस्ती एकोणीसशे त्रेपन्नमध्ये झाली.
बर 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 बर. मग काय झालं?
मग मग त्यांनी ते शिकवल्यामुळं आमचा आमचा फायदा झाला.
बर.
नाही तर नुसती मेहनत मेहनत नको करू म्हणे, लढती करा, लढती करा, हा लढती करा.
डाव खेळायचं, लढती करायच्या. आणि तुम्ही फक्त सांगलीत नुसतं दंड बैठकच मारायच्या.
इथं नाही इथं लढती होते, पण वस्ता जाऊन जाऊन घ्यायचेच.
हा बरोबर.
वस्ता जाऊन चांगले माणूस होता.
बाबू बिरे कसा वस्ताद होता हो?
हा नाही, बाबू चांगला माणूस होता.
बाबू बिरे वस्ताद कसा होता? वस्ताद गणपती आंधळकर कसे हो?
हा कडे बसून शनी.
आंधळकर.
हा
अरे तुमचा अण्णा पाटोळे होते का? अण्णा पाटोळे मग खेळायचं का तुम्ही कधी?
अण्णा बरोबर होतं ना. हा नाही
अण्णा पाटोळे खेळला कधी का? अण्णा पाटोळे मोठा काय?
आमच्या कुस्त्या इतके तिथं पोरं होते त्या मोतीबागमध्ये माहिती ज्याच्या त्याच्या झाल्या की झाल्या गोष्टी कोण टाईमच टाईमच म्हणत होतं नाही.
कोण टाइमच मिळायचं नाही. मग ती मोठी पैलवान होती अण्णा पाटोळे वगैरे.
आमच्या आमचं आमचं काय यांचे यांचे वडील होते ना, ते ना आम्ही संभाजी काळ होते.
म्हणजे संभाजी काळोखे काय? ते चांगला पैलवान संभाजी काळोखे, लय मोठा पैलवान.
हा चांगला बरं.
तुम्ही ती महाराज केसरी बघितली का एकोणीशे त्रेसष्ट साली?
हा हा
एकोणीशे त्रेसष्ट साली महाराज केसरीला गेलते, त्यांना गदा दिली नाही बघा संभाजी काळोखेला आणि अण्णा पाटोळ्याला.
ते थोडंसं फरक झाला नाशिकमध्ये झालं ते.
काय झालं तो?
काय जर त्यांना म्हणजे पॉईंट पॉईंट जर थोडंसं हे झालं.
गणपत खेळकरचं काय?
हा तेवढं
आणि साताऱ्याला अधिवेशन झालं ना, अण्णा पाटोळे आणि संभाजी काळोखे यांची कुस्ती आली नाही का फायनलला?
झाली, पण मग ते काय आता समाज लक्षात येत नाही.
लक्षात येत ना?
वया वया
बरोबर आहे. मग तुम्ही ती कुस्ती बघितलेली का?
हा
तुम्ही संभाजी काळोखे यांची कुस्त्या बघितलेल्या?
बघ ना, हे आपल्या याला मारला जा शिवाजी आखाड्याला मानकरला मारलं, ता मोठा Pailwan होतो आणि जवळजवळ तास दीड तास कुस्ती चालली होती.
मारकन लय मोठा. बर, मग काय झालं? बर बर.
शेवटाला मग समाजाने मारला त्याला, आबाने मारला त्याला.
मग तुम्ही दंगा केला आजचीला? लय लय दंगा केला आजचीला, नाचला आजचीला नुसतं.
हा मग तो काय हा मग
हा, आणि तुमची वस्ताद कोण त्यावेळी? पैलवान कोण? आणि चांगले चांगले पैलवान?
पण मग सगळंच लक्षात नाही राहिलं, पण गंमत काय.
ज्ञानबांना ज्ञानबांना साधू काळोखे, दिगंबर मोरे,
हा ज्ञान मारणारच होता. हा ते जरा वागून होते आमच्या आमच्या बरोबर अण्णा आमच्या बरोबरच होता.
बरोबर.
हा
मग तुम्ही कोल्हापूरला गेल्यावर किती दंड बैठका मारायचा?
नाही तेव्हा तो लक्षात नाही किती मारायचं ते.
किती मारायच्या?
कोल्हापूरला गेल्यानंतर वस्ताच्या इथं चांगलं ना, सांगलीमध्ये आम्हाला सांगितले जास्त मेहनत नाही करायची, लढती करायची, पण लढती जास्त करत बसलो.
मग तुमचा जन्म किती सालचा? साल किती?
तेवीस तेवीस साल तेवीस सालचा
एकोणीसशे तेवीस. एकोणीसशे तेवीस सालचा.
चा
बर.
एकवीस एकवीस
मग शंभरीचा तुमचं कार्यक्रम केला का नाही घरात?
हा
घरात काही कार्यक्रम केला का नाही शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर?
झाला ना कार्यक्रम.
मग काय जोरात झालं?
पंचेचाळीस लोक, ते पंचेचाळीस लोक ते सगळं आल्यानंतर मग यांनी केला.
अरे बापरे, म्हणजे जोरात केलं.
या यांचे वडील आमचे दोस्तच की.
दोस्त
हा पण माझ्यापेक्षा वयाने कमी होते ते.
वयाने कमी, पण त्यांचं त्र्याण्णव वर्ष वय आता असतं, तुमचं एकशे तीन आहे, एकशे दोन झालं, दहा वर्षाचा फरक, दहा वर्षांनी तुम्ही मोठं.
हा हा हा
देहूमध्ये.
मग तुम्ही कुठे कामाला कुठे होता?
सेंट्रल अन्न डेपो, अन्न डेपो.
सेंट्रल ऑर्डिनरी डेपो होता.
हा
मग तुम्ही कुस्ती खेळत होता, त्यातनं लागला कसं लागला?
हा
कुस्तीतनं लागला?
नाही नाही, पहिले तर आम्ही गॅरिसन इंजिनिअरमध्ये काम केलं, तिथं बॉन्ड लिहून दिलं. ते त्या टायमाला ते युरोपियन होतं ना, हे म्हणले कोण भरती होतं कोण, आम्ही मी एक आणि एक जाधव आमच्या गावात, आम्ही दोघांनी दिला लिहून. बा आम्ही लोक म्हणले देत नव्हते लिहून.
किती वर्ष नोकरी झाली?
शेहेचाळीस वर्ष.
शेहेचाळीस वर्ष नोकरी केली.
हा हा
कुठनं कुठं रिटायर केव्हा झाला?
दोन वर्ष मला वाटतं गॅरिसन इंजिनिअरमध्ये आणि चार सव्वा चार वर्ष सेंट्रल अन्न डेपोमध्ये.
हा, चाळीस वर्ष, सव्वा चाळीस वर्ष.
हां तर मला आता पेन्शन वीस हजार वीस हजार रुपये पेन्शन मिळते मला आता.
आणि किती वर्ष झालं पेन्शन घेताय?
पंच्याऐंशी झाल्यापासून पेन्शन घेतो मी.
मग तुम्ही गव्हर्नमेंटला बुडवलं असा बाबा.
आता कसं, आता त्या टायमाला आम्हाला म्हणजे म्हणजे काय चार चार आणि रोजवर मी कामाला होतो.
बर.
त्याच्यानंतर काय झालं, ते लिहून घेतलं का काय बॉन्ड लिहून दिल्यानंतर एकोणीसशे पावणे बेचाळीस रुपये पेमेंट झालं एकदमच वर्षाला.
हा,
आणि मग कपडे बिपडे खाके बेके सगळं बुटाटे बुटाटे सगळं मिळालं सगळं.
मग तुम्हाला ते मिळायचं सगळं, खाके बिके सगळं.
हा आणि त्याच्यानंतर पोरं झाल्यानंतर आम्हाला एज्युकेशन अलाउन्स बी मिळाला.
सात पोराच्या चौदाशे रुपये दरबना.
मग सात मुलं तुम्हाला?
हा?
सात मुलं?
सात मुलं, चार मुले आणि तीन मुली.
अरे वा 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 वा, बर बर बर.
हा.
मग तुम्ही आता शेहेचाळीस वर्ष झालं पेन्शन घेताय, पगारापेक्षा पेन्शन जास्त घेतली.
हा. पगार कमी होता.
बरोबर.
हा, एक हजार पन्नास रुपये पेमेंट होतं.
हा.
जे पेन्शन वाढ होते ना, ते आतापर्यंत वीस हजार रुपये झाले.
म्हणून तुम्हाला एकशे तीन वर्ष झालेलं बघा. महाराष्ट्राची जनता आहे का, बाबाला एकशे तीन वर्ष पूर्ण का झालं माहितीये का? बाबा पेन्शन घेतय.
हा, पेन्शन हा.
बरोबर ना? बाबा तुमचा आभार आहे.
हा.
तुमच्यासारखी माणसं पाहिजेत या जगात. तुम्ही फार मोठी माणसं आहे.
त्यांची वैयक्तिक मैदाने झाली.
तुमची मैदान कुठे कुठे झाली? कुस्त्या कुठे कुठे खेळला?
हा हा सहा आखाड्यांच्या सरस Kusti आखाड्यांनी खेळत कुस्त्या.
कुस्त्या कुठे कुठे खेळला?
वाकड, मुशी,
हा, वाखाडला जाय Kusti एक आणि मोशा मोशा जाय एक.
वाकडला खेळला? हा, मुशीला? हा, आणि म- कोल्हापुरात झाल्या का कुठं तालमीत वगैरे, कुठं मैदानात?
नाही, मैदानावर झाले.
तालमीत झाल्या. तेव्हा पैलवान कोण कोण चांगलं होतं हो?
सगळी चांगले पण लक्षात नाही ते आता काय.
म्हणजे मारुती मान्याला बघितलेला?
हा, माझं हा मारुती म्हणायला पाहिजे.
मारुती मान्याला बघितलेला? अण्णा पाटोळे बघितलं?
अण्णा पटोळे.
चंबा मुतनाळा?
हा, त्यामुळे मुलगा तिथं नव्हता पण दुसरा तालमीत होता त्यामुळे.
चंबाला बघितलं का तुम्ही?
हा, अण्णाला आपल्या इथे आला होता चितवलीच्या आखाड्यामध्ये अण्णा पटोळे आला होता इथं, आणला होता आम्ही इथे.
देवलं,
आणलं होतं?
हा, सत्कार सांगली जो सुरू सावर्डे अण्णाच्या लग्नाला अण्णा आपला अण्णाच्या लग्नाला त्यांना आम्ही आणि तिकडे आणला होता विष्णू सावर्ड्याला.
सत्कार केला सा? अरे वा. हा, त्यांची आठवण येते का हो तुम्हाला कधी?
कशी कशी लय आठवण येते. पण आता गेले सगळे, पुन्हा नाही राहिलं.
लय चांगली माणसं गेले, पण ती माणसं लय चांगली.
आमच्या देवगावातला कोणी नाही राहिलं आणि म्हणून गेलं कोणी नाही, आमच्या वयाचं कोणीच राहिलं नाही.
हा. हा?
कोणीच राहिलं नाही आमच्या वयाचं.
नाही राहिलं.
नाही, ते होतं नाही कोणी नाही.
हा
आता दादा काय काढे बिकाडे हे आपले आमचे लढसे होते ते, पण आता काय कोणीच नाही, एकही माणूस राहिला नाही आता.
हा. गणपती आंधळकर जेव्हा तुम्ही गणपती आंधळकरला बघायचं तेव्हा तुम्हाला बरं वाटायचं का हो बाबा?
अहो, मग काय बोललो,
देव माणसं
पण इथं इथं तर कुणीच नाही आता. आता
ती गेल्यावर फार वाईट वाटलं ना गणपती आंधळकर वगैरे?
काय करू, वाईट वाटत.
हा
आता आम्ही पडतो आहे चोखाने जायचं, आता आठवडे चोखाने जायचं.
नाही हो. अहो आंधळकरांना हिंदी तुम्ही शिकवली सा?
मग मी कामाला होतो ना आणि हिंदी येत होते, मग आंधळकर त्याला माहिती होतं, पण बसायचं मग काय तर मग ते बोलायचं आंधळकर.
हा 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 हिंदी काय बोलायचं सांग म्हणायचं.
हा, आपल्या आंधळकरला देऊळ आणले होते ना आपण,
हा
देऊळ आणले होते.
हा मग हिंदी तुम्ही शिकवलं आंधळकरांना ना?
हा हा,
म्हणजे आंधळकरांना हिंदीचे गुरु तुम्ही.
शिवाय नाही नाही गुरु नाही, म्हणजे आपलं तात्पर्य त्यांनी विचारलं याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, ते आपलं सांगायला सांगायचं असं नाही असं असं नाही असं सगळं.
अहो हे मोठेपणा आहे. आणि मग त्यावेळी आंधळकर खुश व्हायचे का
हा, आंधळकर लय खुश व्हायचं.
लय?
हा, ते आणि हे आपला कोणतो मोह मोहलचा काय तो मोहलचा मोठा मोहल
मग कधी फिरायला मोहोळचा
मोह हा
मामा मोळ,
मामासाहेब मोहोळ, मामासाहेब मोहोळ,
हा नाही दुसरा तो. आणि ते हिस्साक Pailwan,
इसाक,
इसाक इसाक इसाक
हिस्साक Pailwan हिस्साक.
इसाक शिरगुप्पी, इसाक शिरगुप्पी.
हा हा, ताकद नाही,
मोतीबाग,
हो
पण तो आंधळकरला कमी लय ताकद होती.
पण आंधळकरला कमी.
कमी.
तुम्ही टोपाना गोजगेची कुस्ती भेटली का हो?
हा?
टोपाना गोजगे
नाही नाही नसेल एवढं.
नाही, टोपाना गोजगे नाही. तुम्ही बाबू बिरे बघितला?
हा हा बाबर.
बाबू बिरे. मग हे बघितला असं का व्यंकाप्पा बुरुड, सांगलीचा व्यंकाप्पा बुरुड
हा सा यांका बरोबर पाहिलं.
बघितला?
हा.
कसा हो व्यंकाप्पा बुरुड?
एका बरोबर पाहिला. आणि तुम्ही म्हणते का आपलं एक आता आपला आपला Pailwan तो कोणता एक लागला होता, याचं काय नाव तो मा- आता त्याच्या त्याच्या हा खाशाबा जाधव.
खाशाबा जाधव. खाशाबा जाधव. हा हा हा
सांगलीमध्ये असताना आम्ही खाशाबा जाधव तिथं आला. आमचा अण्णा आहे, अण्णा म्हणजे माऊली आमचा.
हा
त्याने असं ढाका मारलं, तो म्हणलं शाबास रे अण्णा, शाबास रे, ध्यान बस चाल बस रे ध्यान बस. तो खाशाबा आमच्या अण्णाला म्हणायला लागला. हा त्यावेळेस एकोणीसशे त्रेपन्न साली.
त्यावेळी कोण कोण अण्णा? अण्णाचं नाव काय?
ज्ञानोबा मारुती काळोखे.
त्याला त्यासनी म्हणलं व्हय?
हा. ज्ञानोबा तो माझा माझा जोडीदारच होतो.
की अण्णा शाबास म्हणजे
ज्ञा- हा
म्हणजे खाशाबा जाधवांनी शाबाशी दिली.
हा खाशाबा तिथं आलतो म्हणलं आगा तर रवरव होतं कुस्ती.
हा.
आणि त्या अण्णा अण्णा पहिल्या झटक्यात दाखवायचे मार खात म्हणतो शाबास रे अण्णा, असा पहिलवान काशीबाबा.
हा. खाशाबा क्या बात आहे.
हा लय खुश.
तुम्ही पण खुश झाला आजचीला. हा हा
आम्ही चार पहिलवान होतो ना ते देवचे, मी, अण्णा आणि तो नेवरचे आणि किन हे हरिभाऊ पाटील, चार जण होतो पहिले.
पहिलं पहिलं
तर तेव्हापासून सुरुवात झाली आमच्यापासून.
हा.
कोल्हापूरला इकडं तिकडे जायला सुरुवात, तो तोपर्यंत नव्हती सुरुवात.
तुमचा पुण्याचा हिरामन बनकर कसा पहिलवान हो?
हा हिंदोळ माहितीच होतं याला.
हिरामन बनकर लय चांगला.
हा, बरं होता. मग त्या त्या मानाने चांगलाच होता तो, पण बरं होता.
हा बरोबर. आणि मला सांगा त्यावेळीचे भगवान मोरे बघितला का हो? महाराष्ट्र केसरी, दुसरा महाराष्ट्र केसरी एकोणीशे बासष्ट भगवान मोरे झाला म्हणजे भगवान मोरे सांगलीचा हो भगवान मोरे.
काय माझ्या लक्षात नाही आलं.
दिनकर दह्यारीला बघितलं का?
हा नेमकं जायला पाहिजे.
दिनकर दह्यारी कसा खेळायचा कुस्ती दिनकर?
हा चांगला गोष्टी करायला. आणि आपला हे काय त्याचं नाव, त्या सांगलीत होता, तो कोल्हापूरला आला होता तो, काय आता नाव लक्ष मार मार तुम्हाला.
चांगलं. कोल्हापूरला मारुती माने, सादिक पंजाबी, सादिक पंजाबी
हा साधी पंजाबीची गोष्ट पाहिली आम्ही कोल्हापूरमध्ये.
कुठे बघितली सा?
आणि मा मार मारुती माने ते सांगलीमध्ये याच्या कोल्हापूरमध्ये कुस्ती पाहिली.
कुणा संग? सादिक पंजाबीची.
हां हां नाही चालू कुस्ती काय.
सादिक पंजाबी वडील लय कडक होता बे. आणि वडील पण लय कडक होता म्हणतात.
हां आणि तो आपला दुसरा काय यशवंत नाही आपला तो काय त्या मोठ्या पैलवानाचं नाव काय बरं,
केशव पाटील कुणाबरोबर होता सांगा मला, नाव सांगा, मी लगेच सांगतो. म्हणजे कुणाबरोबर होता सांगा.
त्याच्यानं कुस्ती आपल्या इथं झाली, इथं कोल्हापूरला झाली.
कोण? हो का, गोगा पंजाबी.
गोगा पंचायत.
हा, गोगा पंजाबीची झाली, गणपती आंधळकरांची झाली, बरोबर.
हां हां
परत तुमच्या मोहम्मद हनीफची झाली, मोहम्मद हनीफ गणपती आंधळकर, बरोबर झाली का?
मोहम्मद हनीफ, मोहम्मद हनीफ बरोबर. हां हां बरोबर.
मग तुम्ही बघितली ती कुस्ती? अण्णा पाटोळेची पण झाली.
अण्णा पटोळे म्हणजे आता एकाच तालमीत होतो आम्ही, एकाच खोलीमध्ये होतो अण्णा पटोळे आम्ही.
अण्णा पाटोळेची ना
हा अण्णा पाटोळे, मी, आमच्या यांचे यांचे वडील, आम्ही एकाच खोली, एकाच याच्यामध्ये हा असं एकाच याच्यात.
मा तुम्ही कधी भेटला का अण्णा पटोळ्यांना? म्हणजे संभाजी काळोखे वगैरे तुम्ही आणि अण्णा पटोळ्यांना भेटला तुम्ही कधी
अण्णा पाटोळे दिवस चिंचोलीला आणला आम्ही आखाड्याला तिथं, आणि तो बेंजोळा झाली Kusti झाली तिथं, आम्ही बक्षीस बक्षीस मिळालं तिथं आम्ही.
इकडं? म्हणून तुम्ही आता भेटला अण्णा पटोळ्यांना
नाही नाही तेच आहे म्हणून.
म्हणजे जवळ चाळीस वर्षापूर्वी.
हा काय करतो
अहो आता अण्णा पटोळे अजून मजबूत आहे, दिसत नाही डोळ्यानं पण चांगला पैलवान आहे अजून. तुम्ही जायला पाहिजे भेटायला कधीतरी, एक दिवस जाऊन या की गाडीत बसायचं आणि जायचं.
काय आता चालतात मी वरून मन त्याचा मा माकड आणि माझं मॉडले वरून वरून पडलो दोन वर्ष
मग बैठका मारा की अठराशे बैठका मारल्या परिणाम आहे ह्यो.
चालता येत नाही आता.
मग तेच की अठराशे बैठका मारल्या परिणाम आहे.
नाही
आणि मजबूत राहायचं. अजून पेन्शन वीस वर्ष खायची अजून पण पेन्शन.
नाही नाही आता नाही, आता नाही ते दिवस
ए असं काय नसतंय.
दोन तीन महिन्याच्या आणून जात
बाबा आता तुम्ही एकशे वीस वर्षाचं, तुम्हाला आता माणसं काय म्हणतील मला?
नाही नाही हे जोखंडा जवळ आहे,
काय नाही होत. अहो काय नाही, आमच्या अण्णांचं पण असंच व्हायचं.
हे जोखंड जवळ असं पडतं
काय नाही होत. तुम्ही अजून एक वीस वर्ष हे करणार आहे.
काय
तुम्ही ग बसा, आम्ही सांगतो तुम्हाला. तुम्ही वीस अजून मजबूत आहे, अजून पळायचं आणि परत बैठका मारायची आहेत.
नाही मग चालताच येत ना ना
मग काही तर करा, व्यायाम करा, दोन रोज पाच बैठका मारा.
व्यायाम. हे मला पॅरलेस झालं ना तर मला डॉक्टरने सांगितलं असा असा व्यायाम करायचा.
हो हो
मग डॉक्टरनी जाता वेळेस आमच्या सोनबाईजवळून साडेतीनशे रुपये नेले.
हो
डॉक्टरचे किती वर्ष म्हणजे दोन वर्ष म्हणजे म्हणून मला कोल्हापूरला जायचं, तिथून औषध मिळतात, ते खाल्ल्यानंतर मला बोलू. तो व्यायाम मी करतोय आता.
बर,
हा पण ते आरशीच बैठक मारतो, मला सबन बैठक नाही मारताय, दर धरून मारतो बैठक.
मग
आणि हा आणि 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 त्या हे खिडकी आहे ना खिडकी, ते धरून जोर करतो असं.
अजून मारताय म्हणजे अजून सुद्धा तुम्हाला आता काय मराठी भाषेत म्हणू तुम्हाला. अरे वा, म्हणजे अजून करताय.
हा हा करतो तर
बघा एकशे तीन वर्षाचा म्हातारा पैलवान आहे. म्हातारा कोण म्हणलं काय? अजून भीतीला हात लावून बैठका दंड मारणार आणि भीतीला हात लावून बैठका मारताय ना.
मारतो तर हा नाही त्या ह्याच्यात हे ना सकाळच्या वेळी उठलो पावणे पाचच्या अगोदर आंघोळ करायची, पावणे पाचच्या अगोदर उठतो तर आमचं गरम गरम पाणी असायचं सगळं.
मग आता कितीला उठताय? हो,
हा ते गरम पाणी आंघोळ बिंघोळ करायची आणि मग सुरुवात.
मग पावणे पाच उठल्यावर मग सुनबाई शिवाय येतच असणार तुम्हाला आता.
हा
सुनबाई शिवाय येतच असणार लवकर उठल्यावर, म्हणा जा म्हातारा लवकर उठलं.
नाही थंडी लवकर उठत नाही, माझं या झाल्याशिवाय उठत नाही. आणि ते तो तो खरा डॉक्टर आमचा तो, त्याच्यामुळं मी जगलो आत्तापर्यंत.
मुलगा
त्यांनी डॉक्टरची शो हा तिसरा नंबर, तो दोन नंबरचा आहे, अजून चार पोरं आहेत ते.
पण तुम्ही फार चांगलं काम केलंय. एकशे तीन वर्ष पैलवान आहेसा तुम्ही. त्यावेळी तुम्ही चांगल्या पैलवानांच्या बरोबर राहिलाय, बरोबर ना?
हा हा बरोबर आहे.
संभाजी काळोखे असू द्यात, हिंद केसरी गणपतराव आंधळकर असू द्यात, मारुती मानू, अण्णा पाटोळे, ही चांगली पैलवान होती हो, संस्कारिक होती, गरीब होती.
अण्णा पाटोळे, इशाक पैलवान, इशा इशाक पैलवान,
इसाक पैलवान, इसाक शिरगुप्पी, बरं बाबू बिरे.
हा बाबेरे बाबे बाबेरी व्यवस्थाच होती ती.
तुम्ही बाळू बा देखना बाळू पाटला बघितलेलं?
हा
देखण्या देखना बाळू पाटील एक होता माझ्या बाळू पाटील मठ तालिमीत देखना होता बघा मठ तालिमीतला.
हा बाळू पाटील नाही
परत तुम्ही शंकर आष्टेकर नाही भेटलं?
नाही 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 हा नोकरी पाहिजे.
अग्निल निग्रो, निग्रो जिज निग्रो, अग्निल निग्रो भेटलं?
हा हा
बघितलं दोघांनी?
तो Pailwan आणखी दुसरं एक Pailwan ते बायाच्या खाता जातो काय त्याला.
चंबा मुतनाळ, चंबा मुतनाळ
हा चंबू मुचका तो कोल्हापूरचा त्याच्या मुंबईचा त्याच्या तालमीत त्या तालमीत गेलो होतो त्याच्या.
हातावर चालायचं काय?
हा नाही तो मला तो हा
हातावर गुलाब बर्डे, गुलाब बर्डे.
बरोबर असा नाही लक्षात नाही राहत. आमची पहिलवानकी सुटल्यानंतर संपलं मग कोल्हापूर.
अण्णा शिंदेला बघितलेलं? अण्णा शिंदेला, अण्णा शिंदे कसा खेळायचो अण्णा शिंदे?
हा हा अण्णा शिंदे बाहेर चांगलं चांगलं. अण्णा शिंदेची अण्णाची पुस्तक पापा बाबा तुमच्या वडिलाची Kusti झाली का अण्णा शिंदेची?
लय मोठं. संभाजी काळोखे यांची
हा समस्ते काळ ते अण्णा शिंदेची Kusti झाली.
झालती बघितलेली.
हा पहिल्या पण आता काय मग आम्ही तालमीच असते मग तिकडे तिकडे आखाड्यात सुद्धा सगळं जायचं.
तानाजी काळोखे कसं करायचो कुस्त्या?
हा
तानाजी काळोखे कुस्त्या कसं करायचे?
तानाची काळू लय मस्त काम करणार.
लय भारी खेळायचा. बारका असताना तालमीत गेलते ना, दुसरी तिसरीला असतानाच, सात आठ वर्षाचं बारका असताना तुम्ही का खेळवलंच का नाही त्याची Kusti?
आम्ही दोघे त्या कामालाच होतो ना, कामाला शेवटीला शेवटी कामाला.
कामाला तिथं. अरे वा. मग तुमच्या वडिलांना आवडायचं?
हा
तुमच्या वडिलांना आवडायचं Kusti खेळायला?
नाही नाही आम्ही कामाला असताना
नाही नाही, तुमच्या वडिलांना Kusti खेळायचं आवड आवड होती का? पहिला होते.
हा ओढ होती आम्ही. आमच्या Kusti आमच्या भावापासून Kusti आली, कारण मी बॉन्ड लिहून झाला आणि नंतर तिथं गावात यायला लागलो.
हम्म
तो तो सिंचन इथं इथं चार पाच तालमी होत्या.
हम्म
आमचा भाऊ एका कोपऱ्यात बसला आणि याच्या संग खेळ त्याच्या संग खेळ, त्या सगळी पोरांनी मला मारलं. आणि मग घरी गेल्यानंतर काय ते बोचावं पडतं त्याला कशाला लावतं. आमचा म्हातारा काय म्हणा, अरे तवा ताल पहिलवानच बनवायचा.
हा
दुसऱ्या दिवशी गेलं इथं आमच्या रानामध्ये ह्यो बाबू ह्यो होता नाही नाही तो म्हशीवाला, ते आमच्या इथं म्हशीवाला.
Pailwan. हा हा
आमचा भाऊ गेल्यानंतर म्हणला म्हैसवाल साठ रुपयाची म्हैस आणली. मग म्हणलं आता आपल्याला पहिलवानकी करायला पाहिजे.
बाबा तर दूध आणून दिले म्हटलं तर करायला पाहिजे.
आणि मग साठ साठ वर्षाची साठ रुपयाची म्हैस.
मस आणल्या. हा, साठ रुपयाची मस आणली.
हा तर मग काय लागेल तो दूध पाच राहिले.
किती दूध प्याला असा मग?
मग आमचे आई तापायचे आणि शे करायचं काय.
आईचं योगदान आहे,
आई आई चांगली माणसं, आई वडील आमची चांगली, हो लय चांगली माणसं चांगले.
त्यांचं योगदान लय मोठं. त्यांनी तुम्हाला सांभाळलं चांगलं, दूध बीध पाजलं.
हा माझं त्याच्या वडिलापासून आमच्या भावापासूनच मी खरा पैलवान झालो.
काय सांगताय?
हा आणि आमच्या भावामध्ये कधी वादविवाद नाही.
हो,
हा आता गावामध्ये चार चार भाव असले ना त्यांची भानगड, तीन भावांची भानगड, दोन आमच्या भावामध्ये कधी भानगड नाही, कधीच नाही.
वाद नाही, सगळं प्रेम सगळ्यांचे एकामेकाचं.
लय प्रेम आमचा भाऊ आमच्या खूप प्रेम करतो.
हे एक नामांकित पैलवान आहेत, पंढरीनाथ इंगवले यांचं नाव आहे आणि चाकण म्हाळुंगेमध्ये राहत आहेत. एकशे तीन वर्षे वय आहे. म्हातारा वाटतोय का? एकशे तीन वर्ष पैलवान, तरुण पैलवान वाटतोय, अजून बैठके मारताय.
आज धरून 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 मारायचं.
अर्धी बैठक अजून मारत्यात आणि अर्धा दंड अजून मारत्यात हं Pailwan. देहूच्या तालिमेतले Pailwan आहेत आणि पंढरीनाथ काळोखे वस्ताद राहिलेले आहेत आणि संभाजी काळोखे यांचे साथीदार राहिलेले आहेत.
चालेल.
असे Pailwan म्हणजे Pailwan पंढरीनाथ इंगवले यांच्याजवळ आलो आणि खरंच बाबा तुम्ही चांगले Kusti इथे सांगितलं सा. आता उद्या आणि मला नाही वाटायला लागले आणि चार दंड वाढवायला पाहिजे, बैठक वाढवायला पाहिजे. मी मला वाटायला लागलं आता खेळायचं, Kusti करायची वाटायला लागले मला तुमच्यामुळं तुमच्यामुळं Kusti करायची इच्छा व्हायला लागली मला मला पण.
आलं, झालं.
तर असे महान पैलवानाजवळ आलो आणि खरंच बरं वाटलं बाबा. नमस्कार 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 नमस्कार.